आयुष्यामध्ये आपल्याला बऱ्याच वेळा खूप मोठे मोठे निर्णय घ्यावे लागतात. ते निर्णय घेत असताना आपल्याला असं वाटतं की आपण जो निर्णय घेतोय तो आपल्यासाठी योग्य आहे का, किंवा त्या निर्णयामधून आपल्याला फायदा होईल की काहीतरी आपलं नुकसान होईल, असं आपल्या मनामध्ये सतत कन्फ्युजन चालू असतो, आपला गोंधळ उडला जातो. मग आपण काय करतो की आपले नातेवाईक असतील, मित्रमंडळ असेल, आपल्या घरातील सदस्य असतील, त्यांना आपण विचारतो की या असा असा मला निर्णय घ्यायचा आहे तर मी काय करू, किंवा माझा असा असा प्रश्न आहे त्याचं उत्तर तू दे, किंवा मला योग्य मार्ग दाखव, असं आपण त्यांना विचारतो. तर प्रत्येक व्यक्तीचा निर्णय हा वेगळा असतो, प्रत्येक व्यक्तीचं मार्गदर्शन वेगळं असतं आणि त्यामुळे तर आपण अजूनच गडबडून जातो. मग अशा वेळी काय करावं हे आपल्याला कळत नाही आणि आपल्याला उत्तर तर हवं असतं किंवा आपल्याला निर्णय तर घ्यायचा असतो, पण त्यातून आपलं नुकसान होऊ नये असं प्रत्येक व्यक्तीला वाटतं. मग अशा वेळी तुम्हाला जर तुमच्या प्रश्नाचं योग्य उत्तर हवं असेल, योग्य मार्गदर्शन हवं असेल, तर त्याच्यासाठी तुम्हाला एकच उत्तर आहे, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुमचा शुभ जावो, स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आता तुम्हाला हसायला येईल की महाराज थोडी ना बोलतात, मग आपण त्यांना प्रश्न विचारून ते कसं काय उत्तर देणार, असं प्रत्येकाच्या मनात येणं साहजिक आहे. पण तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला कुठलाही एखादा निर्णय घ्यायचा असेल, कुठलाही एखादा प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही महाराजांना तो विचारू शकता आणि महाराज त्याच्यावरती उत्तर नक्की देतात. ते कसं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमचा स्वामींवरती दृढ विश्वास असणं गरजेचं आहे, तुमच्या मनामध्ये त्यांच्याविषयी श्रद्धा असणं गरजेचं आहे. मग कुठला ना कुठला संकेत देऊन महाराज आपल्याला उत्तर देत असतात. बघा, तुम्हाला ही जी सेवा आहे ना तेव्हाच करायची आहे जेव्हा तुमचा महाराजांवरती पूर्ण विश्वास असेल. महाराज जे उत्तर देतील ना ते शेवट असं जर तुम्ही मानणार असाल तरच तुम्ही ही सेवा करा. म्हणजे काय की आपण एखादा प्रश्न विचारला, त्याच्यावरती महाराजांनी जर आपल्या मनाविरुद्ध उत्तर दिलं तर तुम्हाला ते मानावंच लागेल आणि तसंच वागावं लागेल. पण जर तुम्ही महाराजांनी एक उत्तर देऊनही त्याप्रमाणे जर वागला नाही तर मग तुमचंच नुकसान होणार आहे. महाराजांना प्रश्न विचारणं, महाराजांच्याकडून प्रश्नांची उत्तरं घेणं हा काही कुठला खेळ नाहीये. त्यामुळे जर तुमची महाराजांवरती पूर्ण श्रद्धा असेल आणि तुम्हाला जर असा एखादा प्रसंग ओढवला असेल की त्यातून तुम्हाला बाहेर पडता येत नाहीये, निर्णय घेता येत नाहीये, मार्गदर्शन मिळत नाही, तेव्हाच तुम्ही महाराजांना प्रश्न विचारायचा आहे. आपला प्रश्न स्वामींना कसा विचारावा? प्रश्न विचारण्यापूर्वी आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असणं गरजेचं आहे. बघा, आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असेल तर तुम्ही तिथे आसन घेऊन बसा, दिवा, धूप, अगरबत्ती लावा, स्वामींना मुजरा करा. त्यानंतर तुम्ही स्वामींना प्रार्थना करा की मला माझ्या आयुष्यामध्ये या या प्रश्नाचं उत्तर हवं आहे आणि त्यासाठी मी ही सेवा करत आहे.
त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेन पेपर घ्यायचा आहे. प्लेन पेपर तुम्हाला घ्यायचा आहे किंवा जर तुमच्याकडे प्लेन पेपर नसेल तर तुम्ही कसलाही रेषा असणारा जो पेपर असतो तोही घेऊ शकता, नोटबुकचं पानही घेऊ शकता. त्याचे तुम्हाला दोन चौकोनी आकाराचे सेम आकाराचे दोन काप करून घ्यायचे आहेत, दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्ही आसन घेऊन महाराजांसमोर बसा. तुम्हाला लाल कलरचा पेन लागणार आहे. दोन जे तुकडे केलेले आहेत त्यातल्या एका तुकड्यावरती तुम्हाला पहिल्यांदा वरती श्री स्वामी समर्थ असं लिहायचं आहे आणि खाली तुमचा काय प्रश्न आहे तो एका लाईनमध्ये तुम्हाला लिहायचा आहे. भरपेट 4-5 लाईनी लिहायच्यात असं नाही, तर तुम्ही एकच ओळ लिहायची आहे आणि दुसऱ्या पानावरतीही तुम्हाला श्री स्वामी समर्थ आणि तेच लिहायचं आहे. एका कागदावर तुम्हाला ते उत्तर हो म्हणजे होकारार्थीमध्ये लिहायचं आहे आणि एका कागदावरती तुम्हाला ते उत्तर नकारार्थीमध्ये लिहायचं आहे. समजा तुम्हाला एखाद्या ठिकाणी नोकरी लागली आहे, पण तुम्ही कुणाकडून तरी काहीतरी तिथल्या एन्व्हायरमेंटबद्दल ऐकलेलं आहे. मग तुमच्या मनामध्ये प्रश्न आहे की मी इथे नोकरी करू की नको किंवा ही माझ्यासाठी योग्य आहे की नाही, असं तुम्हाला प्रश्न असेल. एका कागदावरती तुम्ही लिहा श्री स्वामी समर्थ या कंपनीमध्ये तू नोकरी कर आणि एका कागदावर तुम्ही लिहा श्री स्वामी समर्थ या कंपनीमध्ये तू नोकरी करू नको. असे दोन प्रश्न तुम्हाला त्याच्यावरती लिहायचा आहे, म्हणजे एक होकारार्थी आणि एक नकारार्थी. बघा, तुमचा स्वामींवरती विश्वास असेल ना तरच ही कृती करा, कारण हे काही खेळ नाही आहे की तुम्ही काहीतरी विचारलं, महाराजांनी उत्तर दिलं आणि तुम्ही ते उत्तर नाही मानलं किंवा तुमच्या मनाविरुद्ध उत्तर आलं तर तुम्ही त्याला हसलात आणि असं थोडी ना असतं असं काहीतरी म्हणून तुम्ही त्याची चेष्टा करणार असाल तर असं ही कृती, ही सेवा तुम्ही करू नका. ज्यांचा विश्वास आहे, महाराजांनी दिलेलं उत्तरच शेवट आहे असं मानणार असाल तरच तुम्ही ही सेवा करा. कधी कधी काय होतं की स्वामींचा त्या उत्तरामध्ये नकार येतो, पण आपलं मन तर सांगत आहे की मला तर हे काम करायचं आहे, माझं मन तर होकार देत आहे आणि तुम्ही ते काम करायला गेलात महाराजांनी नकार देऊनही, तर बघा त्या कामामध्ये तुम्हाला कधीही यश येत नाही. तुम्ही ही सेवा करून पहा. कधी कधी काय होतं की महाराजांनी नकार देऊनही तुम्ही ती गोष्ट करायला गेला ना तर ती गोष्ट कधीच पूर्ण होत नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःचंच नुकसान करून घेता आणि महाराजांवरती तुम्ही अविश्वास दाखवता. ही सगळ्यात मोठी गोष्ट तिथे सिद्ध होते. तो क्षण आपल्याला असं वाटतं की आपल्याला महाराजांनी असं नकारार्थी उत्तर का दिलं, मला तर सगळं चांगलंच करायचं होतं, मग महाराजांनी असं उत्तर का दिलं? पण भविष्यामध्ये तुम्हाला कळतं की खरंच महाराजांनी तुमच्यासाठी घेतलेला जो निर्णय आहे ना तो योग्यच होता, कारण तुम्हाला पुढे कळतं की त्या निर्णयातून आपल्या आयुष्यामध्ये काय नुकसान होणार होतं. चिठ्ठ्या टाकून स्वामींकडून मार्गदर्शन मिळवणं, आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळवणं याचा संदर्भ स्वामीचरित्र सारामृतमधील 12व्या अध्यायामध्ये दिलेला आहे. बघा, बाळप्पा जे होते ते स्वामींचे अतिशय प्रिय असे भक्त होते. ते काय करायचे, पहिल्यांदा शंकर महाराजांची पूजा करायचे आणि नंतर स्वामींची पूजा करायचे. पण सुंदराबाईंनी नंतर एकदा स्वामींना सांगितलं की तुम्ही बाळप्पांना ही पूजा करण्यापासून रोखा. तेव्हा स्वामी बाळप्पाला सांगतात की तू शंकर महाराजांची पूजा करू नको. पण बाळप्पांना असं वाटतं की सुंदराबाईच्या सांगण्यावरून स्वामी मला असं बोलत आहेत. तेव्हा बाळप्पा दोन चिठ्ठ्या करतात. एकामध्ये ते लिहितात की तू हे पूजन कर आणि एकामध्ये ते लिहितात की तू हे पूजन करू नको आणि महाराजांना स्मरून ते चिठ्ठ्या टाकतात. त्यातून जी चिठ्ठी ते निवडतात त्या चिठ्ठीमध्ये आलेलं असतं की तू ही पूजा करू नको आणि त्यावरूनच बाळप्पा ती पूजा करणं सोडून फक्त महाराजांची पूजा करतात. मग अशा प्रकारे तेव्हापासून महाराजांना कुठलाही प्रश्न विचारायचा असेल, मार्गदर्शन विचारायचं असेल तर आपण अशा प्रकारे महाराजांकडून प्रश्नांची चिठ्ठ्यांच्या स्वरूपामध्ये उत्तर घेत असतो. स्वामी हे त्रिगुणात्मक आहे, तिन्ही रूपांचा वास त्यांच्यामध्ये आहे आणि जरी बाळप्पांना महादेवांची पूजा करण्यापासून रोखलं गेलं असेल तरी स्वामींच्या स्वरूपामध्ये सुद्धा त्यांना महादेवांचंच स्वरूपाची पूजा होणार होती. त्यामुळे ती आज्ञा मानून बाळप्पाने महाराजांची पूजा करायला सुरुवात केली. त्यानंतर या चिठ्ठ्यांच्या तुम्हाला घड्या घालायच्या आहेत, व्यवस्थित दोन्ही पण सेम आकाराच्या, हातामध्ये त्याला चांगलं घोळून घ्यायचं आणि महाराजांच्या चरणी तुम्हाला या चिठ्ठ्या ठेवून द्यायच्या आहेत. आणि समजा ही सेवा तुम्ही शक्यतो गुरुवारी करा. गुरुवारी सकाळी जर तुम्ही ही सेवा केली तर संध्याकाळी तुम्ही चिठ्ठ्या उचलू शकता किंवा गुरुवारी संध्याकाळी सेवा केली तर शुक्रवारी सकाळी तुम्हाला या चिठ्ठ्या उचलायच्या आहेत. पण ठीक आहे, गुरुवार सोडूनही इतर वेळी जर तुम्हाला खूपच अर्जंट प्रश्न असेल आणि त्या क्षणी तुम्हाला उत्तर हवं असेल तर तुम्ही सकाळी चिठ्ठ्या ठेवून संध्याकाळी उचलू शकता किंवा संध्याकाळी चिठ्ठ्या ठेवून तुम्ही दुसऱ्या दिवशी उचलू शकता. ही चिठ्ठी जी आहे ती तुम्ही एखाद्या लहान मुलाकडून, तुमच्या घरामध्ये असणाऱ्या किंवा शेजारी पाजारी असणाऱ्या एखाद्या लहान मुलाला त्या दोन चिठ्ठीमधील एक चिठ्ठी उचलायला लावायची आहे. किंवा मग तुमच्या घरामध्ये जर कोणी लहान मुलंच नसेल, शेजारी पाजारीही नसेल तर तुम्ही स्वतः डोळे बंद करून त्यातील एक चिठ्ठी निवडायची आहे आणि त्यामध्ये जे उत्तर येईल ते होकारार्थी असो नकारार्थी असो तरीसुद्धा तुम्हाला ते उत्तर मानायचं आहे. समजा तुमच्या मनामध्ये ते उत्तर होकारार्थी असेल आणि महाराजांनी ते उत्तर नकारार्थी दिलं असेल तर तुम्हाला त्याचप्रमाणे वागायचं आहे. कारण महाराज आपल्याला पुढच्या गोष्टी, त्या गोष्टीतून काय होणार आहे, त्यातून आपलं नुकसान होणार आहे की फायदा होणार आहे यावरूनच उत्तर देत असतात. त्यामुळे महाराजांवर तुमची विश्वास असेल, महाराजांनी दिलेला निर्णय तुम्ही शेवट आणि अंतिम निर्णय मानणार असाल तरच ही कृती, ही सेवा तुम्ही करा. अशा प्रकारे तुम्ही महाराजांना कौल लावा, तुम्ही प्रश्नांची उत्तरे विचारा. तुमच्या आयुष्यामध्येही खूप असे प्रसंग असतील की ज्यात तुम्हाला उत्तर मिळत नसेल, मार्ग मिळत नसेल, तर त्यावेळी तुम्ही ही चिठ्ठ्यांची सेवा नक्की करा. तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही आणि महाराजांचं मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.